हाय नमस्कार सगळ्यांना. तर चला मस्त असं पाट्यावर वाटून चाललंय, भुगा पण नाही करायचा, नुसतं डाळ झाली पाहिजे. बाळ चाललाय कालवा, आम्ही खाली काय करतोय आणि बाळ तर ही काय होते साईडला जाते.
बाळा.
तर तुम्ही म्हणता पाट्यावर वाटून का करताय, तर होय चवीसाठी.
हम्म.
लाईट पण गेली आमच्या इकडं आणि पाट्या वाटले चव पण वेगळीच येईल, मिक्सरमध्ये कसं बारीक होतं लय, त्याच्यामुळं छान असं अगोदर भाजून घेतलं आणि मग वाटायचं चाललंय.
अरे मी इथंच आहे.
चला तर ही मेथ्या छान अशा लाल जरद भाजल्यात आणि ही पण पाट्यावर मस्त असं वाटून छान असं लोणचं. तर तुम्हाला कुणाला घ्यायचं असलं तरी सांगा, आईंच्या हातचं देऊ आपण, कारण की दोन तीन ताई साहेबांचा कमेंट आली की ताई आम्हाला आईंच्या हातचं लोणचं घ्यायचंय. होय आई दे सांगा, देऊ की म्हणा हे.
हा.
आणि लवकर सांगा घ्यायचं असलं तर, म्हणजे कसं आंबे काढून आणून अजून थोडं बनवायला, कारण की नंतर ना आंबे पिकतील, पावसाळा सुरू व्हायला लागलाय हळूहळू. आणि आमचं बाळ पण आम्हाला करू लागतंय. चला तर ती ही आता हळकुंड छान अशी वाटून घ्यायची. बाळ आमचं ह्या संगीतावर नाचतंय बरं का, आम्ही असं वाजवतोय त्याच्यावर. तर तुम्ही कोण कोण करता असं लोणचं? बऱ्याच जणांचं लोणचं खराब होतं, साधत नाही का बरं आयो, त्याला प्रमाण मापात लागतं. बऱ्याच म्हणजे अगोदर पण आणि आता पण तुम्ही म्हणता असं बंद करा की तुम्हाला सांगा केलं का ना? काय तिला फोडायचंय, तिला लोणचं करायचंय, तुला नाही येत बाळ, मलाच येत नाही.
गप गप आहे तो कसं बोलतोय.
<laughs> काय करा. चला तर मग काही छान अशी पावडर म्हणजे हळद करून घ्यायची. छान अशी हळकुंड तेलात तळून घेतली आणि हे आता वाटायचं चाललंय. ही चाळून घ्यायचं आता ह्यातलं जी येईल ना हळदीसारखं ती आणि उ ती चाळ निघल ती आणि कसं वाटून घ्यायचं छानपैकी मस्त असं लोणचं.
तर बघा कसं झाली पावडर. हे थोडं थोडं एवढं आईंनी ह्यावेळेस माझ्याकडे दिलंय लोणचं करायला. आई म्हणल्या तू वाट सगळं कर, मी तुला सांगते काय काय कसं कसं टाकायचं. आणि लय सोपं आहे लोणचं खरंच. वाटायला होतंय बरं का त्रास, सवय नाही त्याच्यामुळं. मिक्सर भरा दिवशी फिरवला की सगळं होतं, पण आता लाईट नाहीये ना त्याच्यामुळं पाट्यावरती वाटून चाललंय. आणि असू दे, आई म्हणली पाट्यावर वाटल्यावर जास्त दिवस राहील मस्तपैकी. तर दोन वर्ष खरं खराब नाही होत खरंच, कारण की मी तुम्हाला सा मगाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, दाखवलंय की लोणचं खराब होत नाही. ते आम्ही त्यावेळेस केलं तर माझं लग्न झाल्याच्या नंतर लगेच लोणचं ते अजून होतं. आम्ही गेल्या वर्षी काय लोणचं केलं नव्हतं, आता ह्या वर्षी केलेलं. तुम्हाला घ्यायचं असले तर घ्या, अजून बनवू मग छानपैकी. आता कसं आंब्याचं सीझन संपत आल्यात, घ्यायचं असेल तर लवकरच. आजीना ते आहे तर ती लोणचं भरतात त्याच्या बकेटमध्ये. आता ही सगळं त्याच्यात टाकायचं, मस्तपैकी हलवायचं. तुम्हाला ह्या व्हिडिओत सगळंच दावलंय कसं बनवलंय. चला तर आता चाललंय मीठ वाटायचं, मोठं मीठ थोडंसं आबडधोबड वाटायचं आणि ती लोणच्यामध्ये मस्त असं टाकायचं. प्रमाण आहे पण प्रमाण नाही सांगत किती काय टाकायचं, ती आई टाकतात तपल्या प्रमाणाने. पण एकदम भारी लोणचं. ती तिकडं अजून लोणचं पुसते ते. माझं हळद वाटायचं झाली, मीठ वाटायचं झालं, पण स्वच्छ लसण लसणाच्याच म्हणतीय लोणच्याच्या फोडी स्वच्छ पुसून घ्यायच्या. त्याच्या आतमध्ये एक टरपाला असतं, ते टरपाला काढायचं. छान काल दिवसभर सुकवून घेतल्या ते. हे सगळं व्यवस्थित भाजून घेतले मस्तपैकी. तर बाळ आहे आमचं इकडून तिकडं तिकडून इकडं करतंय. तर बघा कसं वाटलं. आणि हे पांढरं मीठ पिवळं ह्या हळदीमुळे झाले, तुम्हाला ते ओळखूच आलं असेल म्हणून शेवटनं मीठ वाटलं, म्हणजे सगळं जे आहे ते मिठाला मस्त असं लागून निघेल. चला तर झालं मस्त असं हलवून. आता ह्याला पाणी सुटेल छानपैकी आणि मस्त असं लोणचं तयार. लगेच लगेच सगळं मिक्स केलं मस्तपैकी. तर असू द्या, घ्या तुम्हाला कोणाला घ्यायचं असलं तरी, म्हणजे अजून बनवायला लगेच सांगा, पण फक्त व्हिडिओ बघितल्यावर लगेचच.